नमस्कार मित्रांनो, the G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीवर काही महत्त्वाची प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. ब्रिटिश सरकारने कीचक वध या मराठी नाटकावर प्रतिबंध घातला होता. या नाटकात कीचक कोणाचे प्रतिनिधित्व करत होता? या नाटकात कीचक लॉर्ड कर्झन यांचे प्रतिनिधित्व करत होता. सिंधू संस्कृती ही खालीलपैकी कोणती संस्कृती आहे? सिंधू संस्कृती ही खालीलपैकी कांस्ययुगीन संस्कृती आहे. शिकागो येथे जागतिक धर्म परिषदेतील स्वामी विवेकानंदांनी ऐतिहासिक भाषण केले होते. ही परिषद कोणत्या साली भरली होती? ही परिषद अठराशे त्र्याण्णव या साली भरली होती. पंडिता रमाबाई यांना केसरी हिंद किताब का देण्यात आला? पंडिता रमाबाई यांना केसरी हिंद किताब देण्यात आला स्त्री शिक्षण कार्याचा गौरव करण्यासाठी. राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धेत सुवर्णपदक पटकावणारा महाराष्ट्राचा विक्रम काकडे हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धेत सुवर्णपदक पटकावणारा महाराष्ट्राचा विक्रम काकडे हा नेमबाजी या खेळाशी संबंधित आहे. हैदराबाद संस्थानातील रझाकार संघटनेचा प्रमुख कोण होते? हैदराबाद संस्थानातील रझाकार संघटनेचा प्रमुख काझीम रझवी हे होते. वैमानिक परवाना मिळवणारे पहिले भारतीय कोण? वैमानिक परवाना मिळवणारे पहिले भारतीय आहेत जे आर डी टाटा. महाराष्ट्रात जमिनीचे दोन प्रकार मानले जातात, एक काळी व पांढरी. काळी म्हणजेच टिंबटिंब आणि पांढरी म्हणजेच टिंबटिंब. महाराष्ट्रात जमिनीचे दोन प्रकार मानले जातात, एक काळी व एक पांढरी. काळी म्हणजेच शेत जमीन आणि पांढरी म्हणजेच गावठाण जमीन. Tendulkar the cricket of the century या पुस्तकाचे लेखक कोण? Tendulkar the cricket of the century या पुस्तकाचे लेखक आहेत विमल कुमार. केंद्राने वाघाचे आश्रयस्थान म्हणून घोषित केलेले बोर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? केंद्राने वाघाचे आश्रयस्थान म्हणून घोषित केलेले बोर अभयारण्य वर्धा या जिल्ह्यात आहे. महाराष्ट्रातील टिंबटिंब या ठिकाणी पुराश्मयुगातील दगडी हत्यारे सापडली. महाराष्ट्रातील नेवासा या ठिकाणी पुराश्मयुगातील दगडी हत्यारे सापडली. बाल समाज, बांधव समाज आणि समर्थ शिवाजी समाज हे काय होते? बाल समाज, बांधव समाज आणि समर्थ शिवाजी समाज हे क्रांतिकारी संघटना होती.
पूर्व गोदावरी जिल्हा मद्रास येथे गांधीजींना पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी स्त्रियांचा एक गट आला होता. त्यापैकी टिंबटिंब या महिलेने स्वातंत्र्यता संग्रामात उडीच घेतली. श्रीमती दुब्बिरी सुब्बामम या महिलेने स्वतंत्रता संग्रामात उडी घेतली. नीतिसार हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? नीतिसार हा ग्रंथ कमंद्रक यांनी लिहिला आहे. गुरुद्वारातील भ्रष्ट महंताच्या विरोधात एकोणीसशे वीसच्या दशकात टिंबटिंब सुरू केली होती. कुका चळवळ सुरू केली होती. एकोणीसशे सात साली जगातील साम्यवादाच्या परिषदेत मॅडम मादाम कामा यांनी कोणता ध्वज फडकविला? एकोणीसशे सात साली जगातील साम्यवादाच्या परिषदेत मॅडम मादाम कामा यांनी एका कपड्यावर तारे व कमळ असलेला तिरंगा फडकविला. खालीलपैकी ज्यू धर्माचे प्रार्थना स्थळ कोणते? खालीलपैकी ज्यू धर्माचे प्रार्थना स्थळ आहे सिनेगॉग. वर्धमान महावीरांच्या पहिल्या शिष्यांचे नाव काय आहे? वर्धमान महावीरांच्या पहिल्या शिष्यांचे नाव आहे जामाली. टिंबटिंब हे आधुनिक काळातील पहिले मराठी नाटक होते. सीता स्वयंवर हे आधुनिक काळातील पहिले मराठी नाटक होते. अंधांसाठी पहिली शाळा बातमी सदन टिंबटिंब यांनी सुरू केली. अंधांसाठी पहिली शाळा बातमी सदन पंडिता रमाबाई यांनी सुरू केली. सिंधू संस्कृतीच्या खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नवनिर्मिती स्थान सापडले? सिंधू संस्कृतीच्या खालीलपैकी लोथल या ठिकाणी नवनिर्मिती स्थान सापडले. खालीलपैकी कोणते हडप्पा स्थळ हरियाणात आहे? खालीलपैकी राखीगढी हे स्थळ हरियाणात आहे. सतीबंदी कोणत्या व्हायसरॉयच्या काळात बंद झाले? सतीबंदी विल्यम बेंटिंक या व्हायसरॉयच्या काळात बंद झाले. स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय व्हायसरॉय कोण? स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय व्हायसरॉय श्री राजगोपालचारी हे होते. प्रगत अवस्थेतील मानवास काय म्हणतात? प्रगत अवस्थेतील मानवास क्रोमॅग्रॉन असे म्हणतात. खालीलपैकी विक्रमशिला विद्यापीठचे संस्थापक कोण होते? खालीलपैकी विक्रमशिला विद्यापीठाचे संस्थापक धर्मपाल हे होते. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.